नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
भाजपा महायुतीचे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांच्या प्रचारार्थ रॅलीमध्ये हनुमान सुतार संस्थापक अध्यक्ष असलेल्या अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाच्या प्रसिद्धी प्रमुख कादंबरी वेदपाठक, सोशल मीडिया प्रभारी स्वप्नील नलावडे, शहर उपाध्यक्षा महिला आघाडी मीना शिर्के व इतर महिला पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पुण्यातील शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील मुळा रोड येथील एकता सोसायटी येथून रॅलीची सुरुवात होऊन Kohinoor estate, Ekta park, Sphurti society, Dhaygude वस्ती, PMC colony, Vilam Nagar, Patil estate, Bhosalewadi, Aarey colony, Mariai Mata मंदिर येथे रॅलीची सांगता झाली. भाजपा महायुतीचे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांच्या प्रचार रॅलीमध्ये उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांच्याबरोबर अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. या रॅलीला उपस्थित नागरिक व महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
खूपच चांगला प्रतिसाद मिळतो. आपण बघताय सगळे की ज्या पद्धतीने रोज दिवसेंदिवस आपल्या प्रचाराला जो प्रतिसाद मिळतोय, मला पूर्ण विश्वास आहे की खूप चांगल्या मताधिक्याने आपण शिवाजीनगर मतदारसंघ निवडून येणार.
शिवाजीनगरमध्ये आता बरेचसे लोक जोडले जात आहेत, महिला जोडल्या जात आहेत.
हो,
आता बरेचसे विकास कामं आपण झालेले, काय काय आपण बघताय सध्या शिवाजीनगरकडे कसं बघताय?
काही नाही, खूपच चांगलं वातावरण आहे. जिथे जिथे आम्ही आता गेले 3 आठवडे प्रचार करतोय, पार पाटील इस्टेटपासून ते आज आपल्या पार खडकी, बोपोडी, औंध, सगळी मुळा रोड, सगळीकडे आपल्याला उत्तम प्रतिसाद आहे. संगमवाडीपासून सगळीकडे उत्तम प्रतिसाद आहे. आपल्या डेक्कन परिसरामध्ये प्रभात रोड, सेनापती बापट रोड, लोकांनी मला वाटतं ठरवलं की महायुतीच्या बाजूने राहायचं, भाजपच्या बाजूने राहायचं आणि त्यामुळं 51% मतं आम्ही घेतल्याशिवाय राहणार.
अखिल भारतीय ओबीसी सेवा संघ आणि बऱ्याचशा संघटनांचा पाठिंबा आहे, तुम्हाला कसं वाटतं?
नाही नाही, आणि मी खूप त्यांचे आभार मानतो की ज्या पद्धतीने त्यांनी समर्थन दर्शवलं आहे आणि त्याचा खूप मोठा परिणाम हा आपल्या ज्या मताधिक्यामध्ये होणार आहे आणि त्यामुळं आम्ही सगळे मिळून पुढच्या काळामध्ये सगळ्यांना सोबत घेऊन सगळे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
धन्यवाद.
Thank you ताई.
मी कादंबरी वेदपाठक, अखिल भारतीय ओबीसी सेवा संघटनेची राज्य प्रसिद्धी प्रमुख. आज आम्ही सिद्धार्थ शिरोळे दादा शिवाजीनगर मतदार संघातून त्यांच्या रॅलीला, पदयात्रेला आत्ता आम्ही हजर आहोत आणि त्यांनी आत्ता म्हटल्याप्रमाणेच आपल्या अखिल भारतीय ओबीसी सेवा संघटनेला आपण त्यांना पाठिंबा दिलेला आहे संघटनेचा आणि आम्ही विविध भागात महिला पदाधिकारी, महिला आघाडीच्या आमच्या आज उपाध्यक्षही इथे हजर आहेत पुणे शहर. तर आम्ही सर्व महिला अधिकारी आणि सर्व पदाधिकारी सर्वांचा आपण त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या प्रचार फेरीत सामीलही झालेलो आहोत.
कसं वाटतं ओबीसीचं तुमचं ज्या समस्या आहेत तर तुम्ही पुढं कसं?
नक्कीच नक्कीच दादांनी शब्द दिला आहे आणि आपल्याला युतीचं सरकार आल्यानंतर ओबीसी सेवा संघटनेला आपल्या मागण्या ज्या त्यांना दिलेल्या आहेत, त्यांनी आधीच आपल्याला ऑलरेडी सांगितलेलं आहे की त्या मागण्या आपल्या पूर्ण करणार आहेत आणि करतही आहेत आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की युतीचं सरकार नक्कीच येईल. धन्यवाद.